Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Choker necklace हा दागिन्यांमधील एक सुंदर प्रकार. पारंपरिक ते वेस्टर्न आउटफिटवर choker खूपच क्लासी, स्टायलिश आणि रिच दिसतो. choker necklace घालण्याची क्रेज तरुण मुलींपासून स्त्रियांमध्ये खूप जास्त आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये choker necklace पाहायला मिळतात. Crochet choker, beads choker, golden choker, silver choker, rose gold choker, diamond, मोती, कुंदन अशा प्रकारात भरपूर चोकरच्या व्हरायटीज पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चोकरचे नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहूया. सध्या अशा प्रकारचे मोती choker necklace खूपच फॅशनमध्ये आहेत. मोती choker हे पारंपरिक आउटफिटसाठी परफेक्ट चॉईस आहे. पारंपरिक काठपदर साड्यांवर, लाईट वेट साड्यांवर, ऑर्गॅन्झा साडीवर, पेस्टल, डार्क अशा सर्वच कलरच्या साड्यांवर मोती choker खूपच मनमोहक दिसतात. नाजूक पण तितक्याच अट्रॅक्टिव्ह, नक्षीदार असे हे मोती choker कलरफुल स्टोन आणि पर्ल्स यांच्या फ्युजनमध्ये बनवलेले आहे. या चोकरसोबत परफेक्टली मॅच होतील असे कानातलेही मिळतात. पर्ल चोकरमध्ये तुम्हाला सध्याच्या ट्रेंडिंग डिझाईन्स हव्या असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईन्स ट्राय करू शकता. सध्या असे डायमंड कुंदन हेवी choker necklace ही खूपच फॅशनमध्ये आहेत. असे कुंदन choker silk, party wear, diamond work, sequin work, organza, Jimmy Choo तसेच काठपदर साड्यांवरही घालू शकता. तसेच रॉयल आणि फॅन्सी लुकसाठी तुम्ही पारंपरिक दागिन्यांमध्ये मॉडर्न पर्याय शोधत असाल तर तुम्ही असे गोल्डन choker necklace खरेदी करू शकता. हेवी चेनमध्ये असे हेवी पेंडेंट असलेले choker सध्या खूपच डिमांडिंग आहेत. असे choker नाजूक पण तितकेच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. तसेच सध्या अशा न्यू choker सेटचीही सध्या खूप फॅशन सुरू आहे. कुंदन वर्कमध्ये हा choker सेट पाहायला मिळतो. कलरफुल लुकमधील असे कुंदन choker सेट युनिक आणि वेस्टर्न स्टाईलचे आहेत. जर तुम्हाला चोकरमध्ये नेहमीपेक्षा वेगळं असं काही ट्राय करायचं असेल तर तुम्ही असे कुंदन choker सेट नक्कीच ट्राय करू शकता. तसेच टेम्पल फिनिश, मॅट फिनिशमधील असे choker सेट लग्न समारंभात, ट्रॅडिशनल आउटफिटवर स्त्रिया सर्रास वापरताना दिसून येतात. यामध्येही भरपूर डिझायनर आणि लेटेस्ट कलेक्शन अवेलेबल आहे. खूपच सुंदर सुंदर असे हे choker सेट मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, जे सध्या ट्रेंडमध्ये आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.